गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. आत्मसंरक्षणाची कला जीवनात आपणास अधिक स्थैर्य देते. या शिबिरातील महिलांचा उत्साह आणि आत्मविश्वास पाहता पुढील काळात यापेक्षाही व्यापक शिबिराचे आयोजन करता येईल. आपणासह इतर भगिनींनी यामधला सहभाग वाढवत स्वसंरक्षणाचा मंत्र जपावा, असं आवाहन लायन्स क्लब ऑफ इचलकरंजीच्या खजिनदार प्रीती पोद्दार यांनी केलं. किड्झी प्री स्कूलच्या वतीने आणि लायन्स क्लब ऑफ इचलकरंजीच्या सहकार्याने 5 दिवसीय लेडीज सेल्फ डिफेन्स वर्कशॉप पार पडलं. या उपक्रमाच्या समारोप प्रसंगी सौ पोद्दार बोलत होत्या. अध्यक्षस्थानी किड्झी प्री स्कूलच्या कोऑर्डिनेटर सौ नीतू पारिख होत्या. व्यासपीठावर सिनियर ब्लॅक बेल्ट प्रशिक्षिका सौ किरण चौगुले, लायन्स क्लब ऑफ इचलकरंजीच्या सदस्या प्रमिला तोष्णीवाल, सुनीता अग्रवाल, स्मिता नवाल, ग्रँडमास्टर रविकिरण चौगुले आदी मान्यवर उपस्थित होते. समारोप प्रसंगी महिला शिबिरार्थींना आक्रमक फटके व बचावाचे अनेक प्रकार करून दाखवले. महिला शिबिरार्थींना मान्यवरांच्या हस्ते उत्कृष्ट सहभागाचे प्रशस्तीपत्र वितरण करण्यात आलं. या शिबिरातील सहभागातून एक वेगळाच अनुभव मिळाल्याच्या भावना यावेळी महिला शिबिरार्थींनी व्यक्त केल्या. कमी कालावधीत वेगवान फटके, पंचेस, किक्स आणि शत्रूस नेस्तनाबूत करण्याचे डावपेच सहजपणे शिकता आले. आम्हास अशा प्रकारचा सराव करता येईल याचा विश्वासही वाटत नव्हता. मात्र रविकिरण चौगुले सर आणि सौ किरण चौगुले मॅडम यांच्या सोप्या पद्धतीने करून घेण्याच्या पद्धतीमुळे आम्हाला सर्व डावपेच आत्मसात करता आले, अशी मनोगते उपस्थित महिलांनी व्यक्त केली. शिबिराच्या यशस्वीतेसाठी लायन्स क्लब ऑफ इचलकरंजीच्या अध्यक्ष हेमा डालिया, सचिव किरण महाजन, ब्लॅक बेल्ट प्रशिक्षिका रिया चौगुले, श्रेया चौगुले, कुलदीप राजपुरोहित, गायत्री लोले आदी सिनियर कराटेपटूंचे विशेष सहकार्य लाभलं. शेवटी सौ नीतू पारिक यांनी आभार मानले.